हा एक आमच्याकडे छान मस्त सॉफ्ट ब्रोकेड silk मस्त पॅटर्न आला आहे. त्याची किंमत आहे फक्त 2500 रुपये. त्याचा पल्लू तुम्ही बघू शकता, खूप छान जरीचा पल्लू भरलेला, वेलींची डिझाईन बॉर्डरला ऑल ओव्हर the पल्लू. आपण पूर्ण साडी बघूया. शॉर्ट कलर्स आहेत हे, दोन धाग्याने बनलेले, ड्युअल टोन, छटा फार सुंदर पडणार. बघू शकता all over the sari. Border पण छान आहे जरीची. साडी नेसली की तुमचा डौल एकदम वेगळाच. साडीची किंमत फक्त 2500 आहे. हा ब्लाऊज आहे पुढे मस्त. आता ह्याचे आपण छान डार्क कलर्स असे बघू. त्यातले कलर्स बघू आपण छान. 2500, स्कर्ट बॉर्डर खूप मस्त, ग्रीन कलर, येलो फ्लोरोसेंट, एकदम मस्त कलर आहे. एखादा तुमच्या कलेक्शनमध्ये नक्की पाहिजे. फार सुंदर असा इंग्लिश पीच कलर. आणि ह्या रेडला असा वेगळा ड्युअल टोन देऊन रेड तयार केला आहे, खूप छान. नक्की त्वरा करा.